हॅलो बच्चो, कसे आहे मायले की जरा कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की शेळी जर शेळीनं जर भात खाल्ला असेल, पुऱ्या खाल्ल्या असेल, पोळ्या खाल्ल्या असेल, दाणे खाल्ले असेल किंवा पोट गुमारला असेल किंवा काहीही झालं असेल, शेळी रवंत करत नसेल तर यावर उपाय काय करावा आणि काय नेमकं आहे याच्या मागं रहस्य दडलेलं. शंभर टक्के एक गॅरंटी देतो मित्रांनो की शंभर टक्के तुमची शेळी क्लिअर होणार, बाकी काही असो. जर शेळीचं पोट पोटाचा कसलाही आजार असला तरी शेळीचं एकदम क्लिअर कट सिस्टम होणार. सर्वप्रथम मित्रांनो एक विनंती करतो की व्हिडिओला लाईक करून घ्या जर तुमच्या तुम्हाला थोडीफार बी मदत झाली तर. चला सुरुवात करूया मित्रांनो. जर शेळीनं दाणे वगैरे खाल्ले असेल, पुऱ्या खाल्ल्या असेल आणि पोट गुमरला असेल, त्याच्यानंतर जर रवंत करत नसेल शेळी तर पहिली गोष्ट, एक गोष्ट तुम्हाला नेहमी ध्यानात ठेवायची आहे, शेळीला पाणी पाजायचं नाही. पण आता काय झालं माहिती आहे का, जर तुम्ही पाणी बी ठेवलं आणि खूप भरपूर पाणी पिली, दोन एक बादल्या पाणी पिली, जवळपास दहा पंधरा लिटर पाणी समजा पिली शेळी दोन तीन वेळेस दोन तीन वेळेस, तर समजून जायचं शेळीनं पाणी म्हणजे शेळीनं दाणे खाल्ले किंवा शेळीचं पोट गुमारलेलं आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर मित्रांनो मग काय करायचं तुम्हाला, एक तर जर शेळी रवंत करत नसेल तर शेळीच्या तोंडामध्ये जशी आपण घोड्याला लगाम बांधतो, लेशीम बांधतो, तशी काडी बांधायची आहे. कशी, हे बघा, याच्यामध्ये अशी लवचिक काडी बांधायची आहे तोंडामध्ये, जेणेकरून तोंडामधून काडी बांधायची आणि इकडे शिंगामागे लावून द्यायची. आता ही वंडी शेळी आहे, पण मग तुम्हाला अंदाज आला असेल कसं म्हणतोय मी. ही जी काडी असते, ही काडी तुम्हाला अशी तोंडामध्ये या पद्धतीने बांधायची आहे, जीभ खालच्या साईडने ठेवायची काडीच्या, जेणेकरून तिचा रवंत चालू होईल, मधला गॅस बाहेर निघतो मित्रांनो. हा झाला आपला पहिलं काम, समजलं ना? पहिलं काम झालं. या पहिल्या कामाच्या अगोदर एक गोष्ट करायची तुम्हाला, जर घरामध्ये तेल असेल किंवा खाता सोडा असेल तर ते खाता सोडा आणि तेल मिक्स करून पाजलं तरी चालतं आणि नुसतं तेल पाजलं तरी चालतं. एक जर अशी शेळी असेल तर एक शंभर शंभर दीडशे मिली किंवा दोनशे मिली तेल पाजायचं आहे, जेणेकरून शेळीचं जे तेल काय करतं माहिती आहे का मित्रांनो, जर पोटामध्ये चोथा बनलेला असेल, फुगलेले असेल दाणे, तर त्यांना असं आकसायचं काम तेल करत असतं, जेणेकरून मग काय होतं, शेळीला जे पोटामध्ये घाण फुगलेली आहे ती घाण सुकून जाते आणि बुळकांडी लागू शकते किंवा काय होऊ शकतं, म्हणजे पोट साफ होण्याचं काम होतं, है ना म्हणा.
त्याच्यानंतर मित्रांनो, शेळीचं रुमेन जे असतं, म्हणजे जे पोट असतं किंवा मग जो गाला असतो जिथं तिचे दाणे वगैरे असतात, ते कसं असतं माहिती का, हॅशटॅग पद्धतीचं असतं, अशा पद्धतीचं असतं. हे असे दोन बोटं आणि या दोन बोटावर असे दोन आडे बोटं, म्हणजे असे कप्पे कप्पे राहते. मग ते दाणे काय होत्या, त्या कप्प्यात जाऊन अडकत्या आणि फुगत्या, मग शेळीला रवंत करता येत नाही. तर मग जर शेळी रवंत करत नसेल ना, तुम्ही हे करायचं, किंवा मग शेळीला दूध पण पाजू शकता तुम्ही, दूध पाजलं तरीही फरक पडतो. हे झाले आपले पहिले दोन तीन घरेलू उपाय. पण आता घरेलू उपायचं कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, होमिओपॅथीचं असं असतं, याला टाईम लागतो थोडा. पण तुम्हाला एकदम अर्जंट फरक जर पाडायचा असेल तर हे बघू शकता मित्रांनो, माझ्या हातामध्ये आहे, हे भांडा घ्या बाईस ना, माझ्या हातामध्ये आहे ही पॅरालॅक्स बाटली. बघू शकता तुम्ही थंबनेलसाठी काय काय करावं लागतं. ही आहे पॅरालॅक्स बाटली मित्रांनो. तर ही पॅरालॅक्स बाटली तुम्हाला मोठ्या शेळीला मोठ्या शेळीला पाजायची आहे, जवळपास शंभर एम एल पाजायची मित्रांनो. पॅरालॅक्सच्या जागेवर तुम्ही टायरेल नावाची बाटलीसुद्धा यूज करू शकता. कोणती? टायरेल. आता त्यांचे फोटो मी असे बाजूला लावून देतो इथं, तर तुम्ही बघू शकता. टायरेल बाटली लावायची आहे, म्हणजे टायरेल बाटली किती पाजायची, तर मोठी बकरी असेल तर शंभर एम एल पाजायची, छोटं बकरू असेल तर पन्नास एम एल पाजायची. दोन बाटल्या घेऊन यायच्या मित्रांनो टायरेलच्या, एक सकाळी आणि एक थोड्या टायमानं संध्याकाळच्या वेळेला पाजायची, जेणेकरून पोट एकदम साफ होऊन जातं. त्याच्यानंतर शेळीला बायो बूस्ट सॉरी बूस्टअपच्या गोळ्या द्यायच्या आहे. बूस्टअपच्या गोळ्यानं काय होईल, शेळी खायला पाहिन, नवीन चारा बी खाईन, किंवा मग जे पोटामध्ये आहे ते रपा रप रपा रप रपा रप बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, शक्यतो हे बघा, ही जी पॅरालॅक्सची बाटली आहे ना, ही तुमची दिवसभर म्हणजे वर्षभर तुमच्या घरात असलीच पाहिजे, कारण शेळी केव्हा दाणे खाईल, तिचं पोट केव्हा गुमरण, केव्हा भात खाईन याचा काही भरोसा नसतो. तर तुम्हाला बस हे बघा, पुन्हा एकदा सांगून देतो, जर शेळीला ए शेळीला जर वाफारा म्हणजे फुगली असेल खूप, अशा गॅस तयार झाला असेल तिच्या पोटामध्ये, किंवा मग मध्ये काही इन्फेक्शन झालं असेल पोटामध्ये, शेळी दहा पंधरा दिवस झाले सारखी भुळकंडत असेल, तर तुम्हाला हे यूज करायचं आहे. मिल्क ऑफ मॅग्नेशिया याच्यामध्ये घटक आहे. मिल्क ऑफ मॅग्नेशिया म्हणजे काय, दुधाचेच घटक राहत्या, पण मग कसं असतं, आता हे बघा, हे उलशिकसुद्धा बाटलीला चिपकत नाही, बघा थांबत नाही. म्हणजे हे काय करतं, तेला तेलासारखंच असतं आणि तेल आणि दुधाचं मिक्स म्हटलं तरी चालेल, आणि पोटामध्ये एकदम साफ करून टाकतं. पण अजूनही कंटेंट असतात त्याच्यात दुसरे पण, तर त्यामुळे फरक पडत असतो. या हे दोन तीन उपाय करा मित्रांनो. जर शेळी फुगली असेल, गुमारली असेल, रवंत करत नसेल तर शेळीचं एकदम सगळं काही क्लिअर होऊन जातं. टायरेल यूज करा, नाही तर मग पॅरालॅक्स यूज करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम.
बाय बाय मन बरं, बाय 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 बाय. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, दाणे खाल्लेले असल्यावर शेळीला पाणी पाजायचं नाही. का का भांडा पाणी प्यायचं नाही. ही दोनदा तीनदा वाचेली मित्रांनो दाणे खाल्ल्यानंतर. बऱ्याच शेळ्या वाचेल्या आपल्या, शेळ्या मरून देत नाही शक्यतो आपण. एकदाच मेली होती फक्त आपल्याकडून, त्याच्यानंतर पिल्लू नाही मरून दिलं आणि शेळ्या नाही मरून दिल्या. तर आणि हो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं थर्मामीटर तुमच्या फार्मवर असलंच पाहिजे. एक शेळी असली तरी बी थर्मामीटर राहू द्या, म्हणजे डॉक्टरला तुम्हाला फोन करून सांगते तर नेमकं किती ताप आहे किती नाही ताप. याच्यामध्ये दोन कंडिशन असते पोट फुगल्यानंतर, एक तर टेम्परेचर खाली जातं, नाही तर एक तर टेम्परेचर भरपूर वाढतं. ज्यादा टेम्परेचर वाढल्यानंतर शेळी लवकर दगावण्याची शक्यता असते आणि टेम्परेचर जर कमी असेल तर आपल्याजवळ टाईम राहतो बा थोडाफार, म्हणजे असे दोन कंडिशन राहत्या. तर बघा, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.